नमस्कार, जय श्रीराम. तर मागचा जो व्लॉग होता तो खूप जणांना आवडला, खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि त्या व्हिडिओचं नाव होतं जर्मन सनातनी सोबत व्लॉग. तर खूप प्रेरणा देणारा व्हिडिओ होता की कसे विदेशी लोक येऊन आपल्याला शिकून जात आहे की अध्यात्म काय आहे, मंदिरांचा तांत्रिक दृष्टिकोन काय आहे, जीवन एक लीला आहे आणि बरंच काही. आणि त्यानंतर आता येणाऱ्या काळात एक व्हिडिओ पेंडिंग आहे खूप दिवसाचा की बळीप्रथा म्हणजे नेमकं काय आणि त्यावरती खूप साऱ्या गोष्टी सांगणार होतो. पण गरजेचं आहे की बेसिक्स आधी माहीत असायला पाहिजे अध्यात्माबद्दल आणि तंत्राबद्दल. तर त्यामुळं तो व्हिडिओ बनवण्याआधी अध्यात्माचे बेसिक्स काय यावरती आपण खूप सारे व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यावरती सध्या काम चालू आहे. त्या व्यतिरिक्त आज काही मित्राचं माझं नियोजन झालं की आपण दोन हजार बावीसमध्ये महाकालेश्वरची प्राणप्रतिष्ठा झाली होती छत्रपती संभाजीनगरमध्ये गवळीशिवऱ्याजवळ. तर आज आम्ही तिथे दर्शनाला जाणार आहे आणि असं वाटलं की खूप कमी लोकांना ते मंदिर माहिती म्हणून त्यावरती व्लॉग बनलाच पाहिजे. तर आज आम्ही जाणार आहे. ही ride नेहमीसारखी ride नाही राहणार, हेल्मेट, ग्लव्ज, गोप्रो लावून साधी सिंपल ride आहे. इथून आमच्यापासून जवळ येते, जवळपास वीस ते तीस किलोमीटर असेल. तर लोकलचे काही मित्रांनी मी जाणार आहे आणि तुम्हाला मी दर्शन करून देणार आहे, दाखवणार आहे की ते मंदिर नेमकं कुठं आहे आणि त्याबद्दल बरंच काही. तर चला.
आज आपल्याकडं डोम्या घोडा नाही आहे, म्हणजेच डॉमिनर नाही आहे, तर बाबांचा काळा घोडा आहे आपल्याकडे आणि त्यावरतीच आपण आजची ride करणार आहे, कारण आपल्याला ट्रिप्सी जायचं आहे. आणि तुम्ही लाख ride मारून घ्या, पण ट्रिप्सी गावातल्या मुलांसोबत जाण्याची त्या ride ची मजाच काही वेगळी असते. आणि हा आहे आपला काळा घोडा.
आज आपले रायडर माने साहेब आहे. <laughs>
आजच्या काळात मुलांसाठी आणि आपली जी वडीलधारी पिढी त्यांच्यासाठी सुद्धा बऱ्यापैकी मंदिरात जाणं एक फॉर्मल प्रोसिजर आहे. जायचं, नारळ फोडायचं, पाया पडायचं, देवाला काहीतरी मागायचं, नाही तर देवाला काहीतरी काम सांगायचं आणि स्टेटस अपडेट करून घरी यायचं. पण मंदिर हा खूप मोठा विषय आहे, तो आपण भविष्यात नक्कीच डिटेलमध्ये बघू. प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय या विषयावर आपण डिटेल व्हिडिओ बघितला, पण भविष्यामध्ये बाकीचे टॉपिक कव्हर करायचे. सध्या आपण ज्या गावात आलो आहे विटावा नावाचं गाव आहे, जे की रांजणगाव शेणपुंजी जवळच आहे आणि ते माझा एक पुरातन मित्र राहतो.
चला बुड्या भाई पुढं बा. <laughs> इकडे कॅमेरा.
लाखो करोडोच्या स्पोर्ट्स बाईकवर फिरून घ्या, पण गावातल्या मित्रांसोबत ट्रिपसी ride मारण्याची जी मजा आहे ना, त्याला सरच नाही. आणि तसं पण आजची ride जरा छोटी होती, जवळची होती, त्यामुळे ट्रिप्सी जायचं ठरवलं. बाकी लांब्या ride ला ट्रिप्सी जाणं शक्य नाही आहे.
आम्ही ज्या रूटने चाललो आहे तो रूट रांजणगाव, शेणपुंजी, विटावा, आंबेलोहळ आणि गाजगावून गवळी शिवराला जातो. पण तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल तर तुम्ही या रोडनं जाण्याची गरज नाही आहे.
जमत नाही तर ट्रायच नाही करायचं. फोनवर
तुम्ही डायरेक्ट जुना जो बॉम्बे हायवे त्याला लागा आणि लासूरच्या अलीकडेच एक वळण आहे. तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच या जागेचं लोकेशन टाकणार, तर तुम्हाला लोकेट करायला सोपं जाईल.
काय करा, सरळ गावाबाहेर कुठून जायचं पुढे, इकडून सरळ. हा, आपल्याला पहिले महाकालचे दर्शन करायचे, नंतर मारुतीचे दर्शन करू.
गवळीशिवरा मारुतीच्या मंदिरासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे, जे की या बाजूला आहे. आणि पण आपल्याला सध्या पहिले महाकालचे दर्शन करायचे, त्यानंतर काल भैरवच्या जत्रेला जायचं आणि त्यानंतर येताना बघूयात दर्शन घ्यायचे. हे मंदिर आजचं लेटेस्ट साधं सिंपल कॉन्क्रीटचं आहे, पण मग मंदिराची ऊर्जा जी आहे ती त्याच्या प्राणप्रतिष्ठेवर अवलंबून असते. आजच्या काळाला सामग्री आपल्या बजेटच्या हिशोबानं वापरावं लागते आणि त्यामुळे मंदिराला कधी पण त्याच्या लुक्सवरून कधी पण ठरवायचं नाही ते कसं आहे. नक्कीच त्याच्या बनवण्यात एक सौंदर्य असतं, पण त्याची प्राणप्रतिष्ठा जादा महत्त्वाची.
बापरे, लयच डेव्हलपमेंट करून टाकलं.
तर असं सुंदर आहे Mahakal बाबाचं मंदिर. हे मंदिराचं पूर्ण नाव असं आहे, जय श्री इच्छापूर्ती महाकाल. महाकालचा अर्थ असतो या काळाला समावून घेणारा आयाम, त्याला Mahakal म्हणतात. असं सुंदर इथं शिवलिंग आहे आणि नक्कीच त्याची ऊर्जासुद्धा खूप एकदम उग्र तीव्र आहे. नक्कीच त्याचा लाभ प्रत्येकाने घ्यावा. जर तुम्ही या भागात राहत असाल किंवा कुठेही राहत असाल, या रूटने जर जाणं येणं होत असेल तर नक्कीच एकदा या जागेला भेट द्यायला हवी. त्यानंतर मंदिराच्या बाहेर एक धुनी आहे किंवा यज्ञ ज्याला म्हणतो आपण, आणि त्यासोबतच समोर Mahakal बाबाची अशी तांडव मूर्ती आहे, नक्कीच देखणीय आहे. आणि या व्यतिरिक्त त्याच्या बाजूलाच बाबा बमबमनाथ, ज्यांनी या मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली होती, ही त्यांची कुटी आहे.
बाबा बम बम.
प्राणप्रतिष्ठेवेळेस ते इथं राहिले होते आणि अजूनसुद्धा त्यांची कुटी अशी मेंटेन ठेवलेली आहे.
तर आताच झाले आमचे महाकालेश्वर बाबाचे दर्शन. आणि तुम्हाला जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असाल किंवा लासूर भागात राहत असाल तर नक्कीच तुम्हाला ध्यानमध्ये ध्यान करण्यात किंवा तुम्ही Mahakal महादेवाचे भक्त असाल तर नक्कीच या मंदिराला भेट द्या, ध्यान करा. इथं खूप प्रचंड ऊर्जा असलेले मंदिर आहे. आणि ह्या व्यतिरिक्त आता इथं एक गौशाळा पण होणार आहे, मंदिर आहे. आणि माझ्या पाठीमागे जे बघताय तुम्ही, ही बाबा बमबमनाथ ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठेला आले होते त्यावेळेस ते तिथं राहत होते, ती त्यांची कुटी आहे. आणि त्यानंतर आता आम्ही चाललेलो आहे सावंगीला, तिथं कालभैरव बाबाची जत्रा आहे. तर चला मग तुम्हाला त्या जत्रेचं पण दर्शन करून देतो.
खरं तर लॉग बनवायचा प्लॅन नव्हता आणि त्यामुळे मी इथपर्यंत येणारी ride विसरून गेलो. सावंगी लासूरचे जस्ट अलीकडे आणि जत्रामध्ये प्रचंड गर्दी होती. आणि असे आम्ही इथं मंदिर आहे मंडप पाठीमागे, आता एवढ्या गर्दीत कॅमेरा चालू करणं शक्य नाही आहे, पण मस्त ह्या गर्दीत दर्शन घेतले आणि बस आजचा प्रवास इथं संपवतोय. म्हणजे इथून घरी जातोय, तर घरी जाताना काही विशेष नाही. आजच्यासाठी एवढाच. जय श्रीराम.